ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोसंबीला दरपिळीत शेतकरी हतबल, हजार झाडांवर फिरवली जेसीबी. छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्यात मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले असून योग्य दराच्या अभावी मोसंबीची शेती नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. मुरमा येथील शेतकरी साईनाथ फंटांगडे यांनी दोन हजार दहा साली सहा एकरावर मोसंबी लागवड केली होती. मात्र मागील दोन वर्षापासून बाजारात मोसंबीला समाधानकारक दर न मिळाल्याने त्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. दर घसरल्याने हतबल झालेल्या फंटागडे यांनी शेवटी एक हजार मोसंबी झाडावर जेसीबी फिरवून संपूर्ण बाग उद्ध्वस्त केली. उत्पादन खर्च वाढत असताना व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांना अत्यल्प दर मिळत असल्याने ही शेती परवडत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाने तातडीने हमीभाव जाहीर करावा आणि व्यापारी व दलालांकडून होणारी लूट थांबवण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी त्यांनी केली आहे. यामुळे इतर मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे.